कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडीची कन्या अनन्या आनंद ठोंबरे सनदी लेखापाल म्हणजे सीए परीक्षेत उत्तीर्ण होत घवघवीत यश संपादन केलंय. तिच्या यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे. ख्यातनाम चित्रकार आनंद ठोंबरे, ग्रामीण बँक अधिकारी आदिती ठोंबरे यांची ती कन्या आहे. राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेज इथं तिनं शिक्षण घेतलंय. कोणत्याही प्रकारचे क्लास न करता स्वतः तयारी करून यश संपादित केलंय. अनन्या हिचा आजोळ वेंगुर्ला इथं असून प्रसिद्ध तबलजी कैलासवासी कमलाकर कोरगावकर यांची ती नात आहे. राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या स्नेहसंमेलनात तिचा या यशाबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. या सर्व स्तरातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.